नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्राचा विस्तार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच स्वतंत्र कृती गट स्थापन करण्याचा निर्णय वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं घेतला आहे. पाटील हे 1994 पासून राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून साखर उद्योगात सक्रिय आहेत. बारामती येथे AI ऊस शेतीचा पथदर्शक प्रकल्प यशस्वी झाला असून 1000 शेतकरी त्यात सामील आहेत. या प्रकल्पाचा राज्यात विस्तार करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून हालचाली वेगानं सुरू आहेत. त्या दृष्टीनं या कृती गटाची स्थापना हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देशपातळीवर ऊस शेतीत AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. थोडक्यात राज्य आणि देश पातळीवर AI ऊस शेतीचा विषय आता ऐरणीवर आलाय. ऊस हे राज्याच्या ग्रामीण अर्थकारणाला आकार देणारं महत्त्वाचं नगदी पीक आहे. साखर कारखानदारीमुळे राज्याच्या ग्रामीण भागात विकासाची अनेक बेटं तयार झाली, पण दुष्काळी प्रदेशातही साखर उद्योगाचा हव्यास अनेक समस्यांना जन्म देऊन गेला. तसंच पाणी आणि खतांसारख्या निविष्ठांची नासाडी पर्यावरणाच्या मुळावर आली. त्यामुळं पर्यावरणवादी, कोरडवाहू आणि शाश्वत शेतीचे अभ्यासक यांच्याकडून ऊसाला खलनायक म्हणून सादर केलं जातं. या पार्श्वभूमीवर ऊस शेतीत AIचा वापर झाला तर पाणी, निविष्ठांची बचत आणि उत्पादकतेत वाढ अशी दोन्ही उद्दिष्टे साध्य करता येतील. ऊसाखालील क्षेत्र कमी करून ऊस उत्पादन वाढवणं शक्य होईल आणि त्यामुळं साखर कारखान्यांनी पुढाकार घेऊन आपापल्या कार्यक्षेत्रात AI ऊस शेती विकासाचा कार्यक्रम हाती घेण्याची आवश्यकता आहे. AI ऊस शेतीसाठी स्वयंचलित हवामान केंद्र आणि विविध सेन्सर्स या खर्चिक बाबी आहेत. विस्माचे अध्यक्ष बीबी ठोंबरे यांनी अलीकडे सुचवल्याप्रमाणे साखर कारखान्यांनी हवामान केंद्र स्थापन करण्याची जबाबदारी घ्यावी आणि सेन्सर शेतकऱ्यांना अनुदानित दरात उपलब्ध करून द्यावेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात शेतीमध्ये AI तंत्राचा वापर करण्यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एकंदर चित्र पाहता ही तरतूद एकट्या ऊस पिकासाठीच खर्ची पडण्याची शक्यता आहे. साखर उद्योगाची लॉबिंग आणि राजकीय ताकद हे त्यामागचं कारण असलं तरी ऊसाप्रमाणे इतर कोणत्याही पिकामध्ये मूल्य साखळी आणि फॉरवर्ड लिंकेज अस्तित्वात नसल्यामुळे ऊसालाच प्राधान्य मिळणार हे स्वयंस्पष्ट आहे. केवळ ऊसासाठी नव्हे तर सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांमध्येही AI तंत्राचा वापर करण्याचा मनोदय असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं असलं तरी मात्र ते प्रत्यक्षात उतरणार नाही. सोयाबीन आणि कापूस ही राज्याची प्रमुख नगदी पिकं आहेत. या पिकांची लागवड क्षेत्र ऊसाच्या तुलनेत कित्येक पट जास्त आहे, परंतु मूल्य साखळीचा अभाव आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा या पिकांना फटका बसत असल्यानं शेतकऱ्यांना पुरेसा परतावा मिळत नाही. अशा स्थितीत या पिकांमध्ये AI तंत्राचा वापर करण्याची प्रेरणाच शेतकऱ्यांना मिळू शकत नाही. त्यामुळे धोरणात्मक आघाडीवर भक्कम तटबंदी करून ऊसाव्यतिरिक्त इतर पिकांमध्येही हे तंत्र राबवण्याची इच्छाशक्ती राज्य सरकारनंच दाखवण्याची नितांत गरज आहे. या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.